श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, ज्या घरात ज्येष्ठ पौर्णिमेला या दोन्ही गोष्टी खाल्ल्या जातात तिथे कधीही अन्न आणि पैशांची कमतरता नसते. 1000 पट जास्त फळे मिळतात. प्रिय भक्तांनो, हिंदू धर्मात पौर्णिमेच्या तिथीला खूप विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात एक पौर्णिमा तिथी असते आणि वर्षात 12 पौर्णिमा तिथी येतात. यासोबतच दर महिन्यात भक्तांकडून भक्ती आणि विधीपूर्वक पौर्णिमा व्रत पाळले जाते. पौर्णिमेच्या शुभ दिवशी देवदेवता तसेच पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी धार्मिक उपक्रम केले जातात. यासोबतच हिंदू धर्मात चंद्रदेवाच्या पूजेसाठी पौर्णिमा तिथी सर्वात शुभ मानली जाते, कारण या दिवशी चंद्र त्यांच्या पूर्ण तेजाने दिसतो. अशा प्रकारे ही तिथी प्रकाश आणि ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. याशिवाय हिंदू धर्मात प्रत्येक पौर्णिमा तिथीचे स्वतःचे विशेष महत्त्व आहे, परंतु ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेचे स्थान खूप पवित्र आणि विशेष मानले जाते. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची पूजा करण्याचा विधी आहे. विवाहित महिला या दिवशी वटपौर्णिमेचे व्रत देखील करतात, जे पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी तसेच नातेसंबंधांमध्ये गोडवा आणि गोडवा टिकवून ठेवण्यासाठी समर्पित आहेत. याशिवाय पौर्णिमेला चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण केले तर साधकाला मानसिक शांती मिळते. याशिवाय पौर्णिमेला भगवान विष्णूंचे स्नान, दान आणि पूजा करण्याचा विधी देखील आहे. त्याच्या प्रभावामुळे साधकाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि कुंडलीतील दोष दूर होतात, ज्यामुळे जीवनात, कुटुंबात सकारात्मक ऊर्जा राहते. याशिवाय साधकाला पौर्णिमा तिथीला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात. हे मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात आणि विविध वस्तू दान करतात. परंतु शास्त्रांमध्ये अशा काही गोष्टींचे वर्णन केले आहे, जर तुम्ही पौर्णिमेच्या शुभ दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला या गोष्टी भक्तिभावाने अर्पण केल्या आणि विधींचे पालन केले आणि त्या वस्तूंचे प्रसाद म्हणून सेवन केले तर तुमचे झोपलेले भाग्य जागे होते, तुमचे भाग्य रात्रभर पूर्ण होते आणि तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद देखील मिळतात, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसतात आणि तुम्हाला सुख, संपत्ती आणि संपत्ती मिळते. याशिवाय तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाहते, ज्यामुळे सुख, शांती आणि समृद्धी राहते. यासोबतच नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो, ते अबाधित राहते. नातेसंबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतात आणि वैवाहिक जीवन आनंद येतो. तुमचे नशीब आणि आर्थिक स्थिती देखील मजबूत होते. परंतु आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की शास्त्रांमध्ये अशा काही गोष्टींचे वर्णन केले आहे जे ज्येष्ठ पौर्णिमा तिथीच्या दिवशी चुकूनही सेवन करू नये. असे केल्याने भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर रागावू शकतात, कारण या गोष्टींचे सेवन करणे अशुभ मानले जाते. जर तुम्ही ज्येष्ठ पौर्णिमा तिथीच्या शुभ प्रसंगी चुकूनही या गोष्टींचे सेवन केले तर तुमचे नशीब दुर्दैवात बदलू शकते.
यासोबतच ही नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात वास करू शकते, जी तुमच्या घराच्या सुख, शांती आणि समृद्धीला बाधा आणेल. याशिवाय जीवनात शुभ परिणामांऐवजी तुम्हाला अशुभ परिणाम दिसतील. तुमचे आधीचं केलेले कामही बिघडेल आणि तुमचे नशीबही कमकुवत होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला मानसिक ताण, जीवनात आर्थिक संकट आणि तुमच्या नात्यांमध्ये कटुता यांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. अशा परिस्थितीत या व्हिडिओद्वारे मी तुम्हा सर्वांना सांगेन की 2025मध्ये यावर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेचा शुभ पवित्र सण कधी साजरा होईल, स्नान आणि दान करण्याची वेळ कोणती असेल आणि ज्येष्ठ पौर्णिमेचे महत्त्व काय आहे. याशिवाय मी तुम्हा सर्वांना हे देखील सांगेन की ज्येष्ठ पौर्णिमेला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीजींना कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या गोष्टींचे सेवन करावे. यासोबतच आपल्याला हे देखील कळेल की ज्येष्ठ पौर्णिमेला चुकूनही कोणत्या गोष्टींचे सेवन करू नये, ज्यामुळे देव कोपू शकतो आणि तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्येष्ठ पौर्णिमेबद्दल माहिती मिळेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व पूर्ण माहिती मिळेल. परंतु त्याआधी जर तुम्हालाही असे वाटत असेल की तुम्ही निरोगी राहा, जीवनात आनंद आणि शांती राहावी आणि जगाचे रक्षण करता भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावेत, तर हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने आणि भक्तीने जय श्री हरी विष्णू, जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. तर सर्वप्रथम 2025मध्ये यावर्षी ज्येष्ठ पौर्णिमा कधी साजरी होईल आणि स्नान आणि दान करण्याची शुभ वेळ कोणती असेल ते आम्ही तुम्हाला सांगू. तर प्रिय भक्तांनो, 2025मध्ये ज्येष्ठ महिन्याची पौर्णिमा तिथी मंगळवार 10 जून रोजी सकाळी 11:35 वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी बुधवार 11 जून रोजी दुपारी 1:13 वाजता संपेल. या तारखेच्या वाढीमुळे भक्तांच्या मनात एक दुविधा निर्माण होत आहे की पौर्णिमेचे व्रत कोणत्या दिवशी ठेवावे. तर आपण सर्वांना सांगूया की पौर्णिमेचे व्रत मंगळवार 10 जून 2025 रोजी ठेवले जाईल. याचे कारण म्हणजे पौर्णिमा तिथी 10 जून रोजी दिवसा सुरू होत आहे आणि ती संपूर्ण रात्रीपर्यंत राहील. त्यामुळे चंद्रदर्शन आणि पूजा सहज होईल. तर स्नान, दान आणि इतर पुण्यकर्म बुधवार 11 जून 2025 रोजी केले जातील. आता आपण जाणून घेऊया की ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेचे महत्त्व काय आहे. म्हणून भक्तगण ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने दारिद्र्य दूर होते. तर विवाहित महिला देखील पौर्णिमेच्या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी वट सावित्री व्रत करतात.
तसेच पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिव, माता पार्वती आणि चंद्रदेव यांची पूजा केल्याने अविवाहितांच्या विवाहातील अडथळा दूर होतो. तसेच पौर्णिमेच्या शुभप्रसंगी भगवान शिव, माता पार्वती आणि चंद्रदेव यांचे भक्तिभावाने पूजा विधी केले जातील. तसेच भगवान श्री सत्यनारायणजी यांचे पठण आणि कथा करून घेतल्याने मुलाला संतती प्राप्त होते. याशिवाय पाणी पिण्याची टपरी लावून गरिबांना सत्तू खाऊ घातल्याने राहू, केतू, शनी, चंद्र आणि इतर ग्रह प्रसन्न होतात आणि घरातून वास्तुदोषाचे दुष्परिणाम दूर होतात. तसेच ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पालकांना आदरपूर्वक गंगेत स्नान करून वर्षातील सर्व पौर्णिमे इतके फळ मिळते आणि अक्षय पुण्य मिळते. त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळ, कडुलिंब आणि वडाचे झाड लावून त्यांचे पालनपोषण करण्याचा संकल्प करून या झाडाखाली बसून भगवानांची पूजा करून पंचक्षरी मंत्र नमः शिवाय जप केल्याने व्यक्ती रोगमुक्त होतो आणि घरात आणि कुटुंबात सकारात्मक ऊर्जा राहते. तर प्रिय भक्तांनो, आता आपण तुम्हाला सांगूया की ज्येष्ठ पौर्णिमेच्या शुभ सणावर कोणत्या गोष्टी भक्तीने अर्पण करता येतील. भगवान श्रीहरी विष्णूजींना पूर्वासोबत अर्पण केल्याने आणि इतर कोणत्या गोष्टींचे सेवन केल्याने जीवनात शुभ फळे मिळतात. प्रिय भक्तांनो, ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी लौकी खाणे खूप शुभ मानले जाते, कारण लौकीमध्ये शीतलता, हलकेपणा आणि सात्विक गुणधर्म असतात, जे शरीर आणि मन दोघांसाठीही शांती देतात. याशिवाय ही भाजी भगवान विष्णूंना देखील प्रिय मानली जाते. हलक्या चवीने तयार करून देवाला अर्पण करणे आणि नंतर प्रसाद म्हणून सेवन करणे शुभ आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. तसेच लौकी पचण्यास हलका असतो आणि उन्हाळ्यात शरीराचे तापमान कमी करतो. याशिवाय धार्मिक दृष्टिकोनातून हे अन्न उपवास करणाऱ्यांसाठी योग्य आहे. असे मानले जाते की सात्विक अन्नामुळे मानसिक शुद्धी होते आणि कुटुंबात परस्पर प्रेम टिकते. संख्या 2. भोपळ्याचे आवडते भक्त. भारतीय धार्मिक ग्रंथांमध्ये भोपळा हा एक पवित्र आणि पूजनीय भाजी मानली जातो. तसेच ही भाजी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे प्रतीक मानले जाते, ज्यामुळे त्यांचे महत्त्व आणखीन वाढते. अशा परिस्थितीत ज्येष्ठ पौर्णिमेसारख्या शुभ दिवशी भगवान विष्णूंना भोपळ्याची भाजी नैवेद्य म्हणून अर्पण करणे शुभ मानले जाते, कारण ही भाजी शुद्ध, सात्विक आणि ऊर्जेने परिपूर्ण आहे. तसेच भोपळ्यामध्ये एक शीतलता असते, जी उन्हाळ्यात शरीराला थंड करते आणि मन शांत ठेवते. तूप, मीठ, हळद आणि जिरे यांचे फोडणी घालून ते साधे तयार केले जाते. अशी धार्मिक श्रद्धा आहे की भोपळ्याचा नैवेद्य भगवान विष्णूंना विशेषतः प्रिय असतो.
कारण ही पृथ्वीपासून निर्माण होणारी एकमेव फलदायी भाजी आहे, जी पवित्रतेचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत ज्येष्ठ पौर्णिमेच्या शुभप्रसंगी भक्त भगवान श्रीहरींना ही भाजी अर्पण करतात. तेव्हा जर तो भक्तीने भगवान विष्णूंना अर्पण केला आणि स्वतः प्रसादाच्या स्वरूपात सेवन केला तर भक्ताला मानसिक शांती मिळते आणि त्याला जीवनात मानसिक ताण, आर्थिक संकट, आरोग्याशी संबंधित समस्या यांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. तिसरा क्रमांक केळीची भाजी आहे. हो भक्तांनो, केळी हे एक अतिशय पवित्र फळ आहे आणि हिंदू धर्मात केळीच्या झाडाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि ते भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत केळीचे कच्चे रूप म्हणजेच कच्चे केळे हे सात्विक भाजी म्हणून पूजेला पात्र आहे. अशा परिस्थितीत ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी कच्च्या केळीची भाजी बनवून भगवान विष्णूला अर्पण करणे धार्मिक दृष्टिकोनातून शुभ मानले जाते. अशा परिस्थितीत कच्च्या केळीची भाजी कांदा लसूण न घालता हळद, मीठ, आले आणि तूप घालून बनवली जाते. ते शुद्धता आणि संयमाचे प्रतीक मानले जाते. यासोबतच भगवान विष्णूला हा नैवेद्य अर्पण केला जातो. असे केल्याने ते संतुष्ट होतात आणि भक्तांना जीवनात स्थिरता, आरोग्य आणि पुण्य मिळते. याशिवाय आम्ही तुम्हा सर्वांना सांगतो की हे काम करताना तुम्हाला शुद्धतेची विशेष काळजी घ्यावी लागते, अन्यथा तुम्हाला पूजा, उपवास आणि अन्नदानाचे पूर्ण फळ मिळणार नाही. उलट तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम दिसतील. शक्य असल्यास ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी केळीच्या रोपाची पूजा करा. क्रमांक 4, सत्तूचा नैवेद्य. प्रिय भक्तांनो, सत्तू हा एक सात्विक पदार्थ आहे जो उन्हाळ्यात शरीराला थंड करतो आणि तो भगवान विष्णूंना खूप प्रिय मानला जातो. अशा परिस्थितीत ज्येष्ठ पौर्णिमासारख्या उन्हाळी सणावर जेव्हा सूर्याची उष्णता शिगेला असते तेव्हा भगवान विष्णूला शीतलता देण्यासाठी सत्तू अर्पण करणे फलदायी ठरते. तसेच आम्ही तुम्हा सर्वांना सांगतो की सत्तू पाणी, साखर, तूप आणि तुळशीची पाने मिसळून बनवला जातो. सत्तू संपूर्ण किंवा कोरडा दोन्ही स्वरूपात अर्पण करता येतो. याशिवाय अशी धार्मिक श्रद्धा आहे की सत्तू अर्पण केल्याने भगवान विष्णूंना शीतलता आणि समाधान मिळते आणि यामुळे भक्तांच्या जीवनात शांती, आरोग्य आणि स्थिरता येते. हे अर्पण विशेषतः उपवास करताना फळे खाणाऱ्या भक्तांसाठी योग्य आहे. अशा परिस्थितीत जेव्हा हे अर्पण खऱ्या मनाने देवाला अर्पण केले जाते आणि प्रसादाच्या स्वरूपात वाटले जाते तेव्हा ते पुण्य अनेक पटीने वाढते आणि दानाचे फळ शाश्वत होते, ज्यामुळे भक्ताला जीवनात सुख, संपत्ती आणि सौभाग्य मिळते. क्रमांक 5, तांदळाची खीर. प्रिय भक्तांनो, तांदळाची खीर भगवान विष्णूंना विशेषतः प्रिय मानली जाते. अशा परिस्थितीत ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी दूध, तांदूळ, तूप, साखर आणि वेलची मिसळून बनवलेली खीर अर्पण केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. हे तुम्हाला प्रसन्न करेल आणि देवी लक्ष्मीसोबतच तुम्हाला इतर देवी देवतांचे विशेष आशीर्वाद मिळतात आणि तुम्हाला जीवनात शुभ फळे मिळतात. याशिवाय तांदळाची खीर केवळ स्वादिष्टच नाही तर धार्मिक दृष्टिकोनातून पवित्रता आणि सात्विकतेचे प्रतीक देखील आहे. याशिवाय एक पौराणिक श्रद्धा आहे की देवी लक्ष्मीचे स्वतः भगवान विष्णूंना खीर अर्पण करून प्रसन्न केले. अशा परिस्थितीत ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी उपवास करणारे भक्त देखील संध्याकाळच्या पूजेनंतर ही खीर प्रसाद म्हणून स्वीकारतात. असे केल्याने जीवनातील सर्व पापे आणि दुःखे दूर होतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा संचारित होते आणि जीवनात सुख समृद्धी येते आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. सहावा क्रमांक, तुळशीची पाने आणि फळे. हो भक्तांनो, हिंदू धर्मात आणि तुळशी मातेमध्ये तुळशीचे खूप विशेष महत्त्व आहे. तुळशीची पाने लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि भगवान विष्णूंनाही तुळशीची पाने खूप आवडतात. असे मानले जाते की भगवान श्रीहरी विष्णू विष्णूंच्या आवडत्या तुळशीच्या पानांशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. तसेच ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी जर तुळशीची पाने केळी, आंबा, द्राक्षे इत्यादी गोड आणि थंड फळांसोबत अर्पण केली तर ते खूप पुण्यपूर्ण मानले जाते. याशिवाय शास्त्रांमध्ये असे वर्णन केले आहे की भगवान विष्णूंच्या चरणी तुळशीची पाने अर्पण केल्याने ते त्वरित प्रसन्न होतात आणि भक्तांवर त्यांचे आशीर्वाद वर्षाव करतात. हे नैवेद्य साधे, शुद्ध आणि फलदायी आहेत. तसेच फळांमध्ये नैसर्गिक गोडवा आणि ऊर्जा असते, जी उन्हाळ्यात शरीर आणि मनाला थंड करते आणि भगवानांना ही शीतलता देखील प्रदान करते. अशा परिस्थितीत जेव्हा तुम्ही ज्येष्ठ पौर्णिमेला भगवान विष्णूला कोणत्याही प्रकारचा नैवेद्य अर्पण करता तेव्हा त्यात विष्णूंची आवडती तुळशीची पाने जरूर घाला, अन्यथा तुम्हाला त्याचे पूर्ण फायदे मिळणार नाहीत, ज्यामुळे तुमची इच्छा अपूर्ण राहू शकते. क्रमांक 7, लोणी आणि साखरेची कँडी. प्रिय भक्तांनो, ज्येष्ठ पौर्णिमेच्या शुभप्रसंगी भगवान विष्णूंना लोणी आणि साखरेची कँडी अर्पण करणे हे देखील एक अतिशय फायदेशीर परंपरा आहे, विशेषतः उन्हाळ्यात, कारण लोणी हे शीतलता आणि शुद्धतेचे प्रतीक आहे, तर साखरेची कँडी गोडवा आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत जेव्हा भक्त भगवान विष्णूंना लोणी आणि साखरेची कँडी अर्पण करतात तेव्हा हे अर्पण त्यांना शांती, समाधान आणि प्रेमाने भरते. असेही मानले जाते की जेव्हा भगवान विष्णूंचे अवतार असलेले भगवान श्रीकृष्ण त्यांच्या बालरूपात लोणी चोरायचे तेव्हा ते त्यांच्या आवडत्या अर्पणांपैकी एक होते, किंवा भगवान विष्णूंना लोणी आणि साखरेची कँडी अर्पण केल्याने बाळगोपाळांना अर्पण केल्यासारखे फळ मिळते. असे केल्याने तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू, भगवान श्रीकृष्ण यांचे अनंत आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे तुम्हाला जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळते आणि तुमची प्रलंबित कामे देखील कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात.
यासोबतच तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते आणि तुमच्या नात्यात गोडवा येतो, ज्यामुळे नातेसंबंध अधिक मजबूत होतात. तर प्रिय भक्तांनो, या अशा गोष्टी होत्या ज्या ज्येष्ठ पौर्णिमेला भक्तीने प्रसादाच्या स्वरूपात भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण केल्यास भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख, सौभाग्य आणि धन समृद्धी मिळते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.